आज माझा मित्र मोहनचं लग्न आहे, पण एक प्रॉब्लेम झाला. मोहन गायब झालाय. त्याची आई, वडील, वहिनी सगळे त्याला शोधतायत.
मोहन, मोहन.
हा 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 हा, इकडं. हो सर, आम्ही त्या 5 SOP पूर्ण केल्यात. फोटो पण व्हॉट्सअपवर पाठवतो.
अरे मोहन, तिकडे तुला सगळे शोधत आहेत आणि तू इकडे फोनमध्ये लग्नाच्या दिवशी सुद्धा SOP SOP काय करत बसलायस?
अरे, पाणी फाउंडेशन मधून कॉल होता. SOP म्हणजे साध्या सोप्या पद्धती, ज्यानं आपलं शेतीचं उत्पादन वाढतं.
पण मोहन, हे थोडं जास्तच नाही का झालं? लग्नाच्या दिवशी सुद्धा?
पाणी फाउंडेशन टीम बरोबर आमची व्हिडिओ कॉलवर मीटिंग होती. आम्ही वचन दिलं होतं त्यांना की दर आठवड्याला व्हिडिओ कॉल करून कोणत्या SOP झाल्या, कोणत्या राहिल्या हे सांगणार.
वा मोहन, खरंच या शेतकऱ्यांची कमिटमेंट भारीच आहे. मोहन सारखेच महाराष्ट्रातील असे शेकडो शेतकरी दर आठवड्याला व्हिडिओ कॉलवर पाणी फाउंडेशन टीमला भेटतात. प्रत्येक पिकासाठीच्या शास्त्रशुद्ध पद्धती त्यांनी अवलंबल्या की नाही याच्या चर्चा करतात आणि समस्यांचं ताबडतोब समाधान मिळवतायत.
आणि यंदा या प्लॅनिंगमुळे मला सोयाबीनचं जबरदस्त उत्पादन होणार आहे. तरी हे कॉल मित्रांनो चुकू नका आणि मला आशीर्वाद द्या आणि जेवूनच जा बरं का.